ड्रॅको लिव्हिंग रूममध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा फ्रंटला लावायला ही छान आहे.
खूप छान इन्फॉर्मेशन आपल्याला दादांनी दिलेली आहे आणि आम्ही खूप हॅपी झालो हे सगळे प्लांट्स घेऊन.
Hello everyone, good morning. मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. मागचा व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, पण जर नसेल पाहिला तर नक्की पहा आणि काही सजेशन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तर आज आम्ही निघालो आहोत वनमाईला. छान असं ब्रेकफास्ट झालंय, पूजा झाली आहे आणि आम्ही निघालोय वनमाईला अं, थोडंसं प्लांटेशनचं बघायला. तर ही आमची बाल्कनी आहे आणि आम्हाला इथे प्लांटेशन करायचं आहे. इंडोर आउटडोअर प्लांट्स जे काय आम्हाला आज मिळतील ते आम्ही घेऊन येणार आहोत आणि मग इथे छान असं डेकोरेशन करणार आहोत. आम्हाला भेटला दिवीत, तो सुद्धा प्लांट्स घ्यायला आलाय. अचानक प्लॅन. हाय कर. हा, ते आपले घरी आहे, त्याच्यात खाली ठेव. पाहिजे तुला? हा, काय लावशील त्याच्यात? काय आहे ते?
जाऊ शिकार ते बघ, स्नेक प्लांट. ते ते आपण बघितलं ते. तिकडे जास्त व्हरायटी भेटतो. वाला पण आपण झाड बघितला आठवला? मॉलमध्ये वगैरे तो रेड फुल.
हा हा हा, करेक्ट. मस्त मस्त आहे.
तिकडे अजून व्हरायटी.
दिवीत, बाय. तर पहिला आम्ही उरणच्या नर्सरीमध्ये गेलो होतो, अ, जी द्रोणागिरीमध्ये आहे आणि तिथे एवढी फारशी मोठी नाही आहे, छोटेच आहे, पण तिथे व्हरायटी ऑफ प्लांट्स होते. मी व्हिडिओमध्ये कॅप्चर केलंच आहे सगळं. आता let see की वनमाईला काय काय आहे, because वनमाईचं मी थोडं पाहिलं होतं आधी, मी गेली होती पण लहान असताना, आणि तिथे खूप जास्त प्लांट्स आहेत, इंडोर आउटडोर दोन्ही. तर let see.
खूप छान असं वातावरण होतं आणि आमची देखील लाँग ड्राईव्हची इच्छा पूर्ण झाली. म्हणजे काय, साहेबाला मला पु पुन्हा फिरायला न्यायला नको. आणि नर्सरीच्या अगदी बाजूला हे आहे सिरामिकचं स्टोअर, जिथे आपल्याला बरेच पॉट्स आणि सिरामिकच्या वस्तू मिळतील. आणि आम्ही पोचलो कर्नाळ्याच्या सानिध्यात असलेल्या वनमाई या नर्सरीला. नर्सरीमध्ये गेल्यावर आम्ही अगदी एकटक त्या झाडांकडे बघतच बसलो.
And guys, trust me, त्यांनी हे सगळं खूप छान पद्धतीने मेंटेन केलं आहे. ज्यांना कोणाला नर्सरीची किंवा प्लांटेशन करण्याची आवड असेल, त्यांनी ह्या ठिकाणी किंवा या स्पॉटवर मस्ट विजिट आहे. Must visit. You will really love it, the way they have maintained every each and every plant. You will love it and you will thank us later.
ही तीच आहे जी तिथे आहे ना मोठीवाली दाखवलेली. हे छोटे छोटे आहेत त्याच्यात.
ह्याच्यातला एक घेऊ.
हा, हे पण छान आहे. त्याच्यामध्येच पिंक कलर आहे. हा व्हाईट आहे तिथे आणि इथे पिंक आहे. कसं वेगळंच आहे. लीव्सला हात लावायच्या. आता त्यांनी ते असं काहीतरी बांबूला केलंय, आपल्याला काहीतरी आयडिया करायला लागेल.
Palm tree.
हा कुठला आहे हा?
पाम ट्री लिहिलंय.
पाम ट्री. हे बघ किती मस्त आहे. हे मला लय आवडला.
तेच बघितलं. घेऊ आपण आपण खाली ठेवू शकतो त्याला, असं थोडी वरतीच ठेवलं लागेल.
हा बघ, हा टोचला पण. पण हे वरती पाहिजे असं. वरचा आहे त्याही त्याचा ठेवलाय. कसा फुल येतो त्याला?
जरबेरा, जरबेरा, सूर्यफुलासारखा फुल असतं.
हा, किती मोठा येतो?
मोठा येतो एवढा मग पहिल्यांदा समजेल.
त्याचे नावं लिहून घ्यायला लागतील आपल्याला.
कलर त्यांना सांगितलं ना, मग ते एक साईडला ठेव.
करायचं का चॉईसेस? तो घेऊ.
हा,
त्याच्यापेक्षा तोच चांगला आहे.
तुला कुठला आवडलाय? येस.
त्याचं पान खराब झालं तर चांगला वाला.
हा बघा, हा मस्त आहे.
तो मॉन्स्टर त्याचा प्राइस आहे मोठावाला.
तो मोठी कुंडी आहे ती हजार रुपयाला आहे, ही साडेसातशेला आहे.
That will grow तू.
नाही ना, मी विचारतो.
ही साडेसातशे रुपयाला आहे.
तो गवत घेतला ना तो त्याला एक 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 हा घे. ह्याच्यात पण दोन जात असतं का?
आणि ह्याची
हां, ग्रीन आणि येलो. हा
येल्लो.
सेम रेट आहे दोघांचा.
हा हा देऊ.
आवडलाय हा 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 जाम आवडला मला.
कुठला?
ग्रीन वन. हे बघ, हे किती मस्त आहे ना.
सध्या याच कुंड्या नाही न्यायच्या आपण. प्राइस
हे
एकशे वीस.
वनमाईमध्ये एंटर केल्यावर राईट साईडला फ्रूट प्लांटेशन होतं, म्हणजे फळझाडे. तिथे बऱ्याच प्रकारची फळझाडे सुद्धा अवेलेबल आहेत.
लोटन. हे बघ, लेमन आले.
तुला ह्याच्यातला छोटा नाही आवडला? एवढा नाही मोठा. मग घ्या मोठी कुंडी टाका.
आणि इथे आम्ही असे बरेच प्लांट्स बघितले जे आम्ही आधी कधीच पाहिले नव्हते.
पाहिजे तुला?
लिंब आहे तो.
कुठला?
लिंबाची व्हरायटी वेगळी आहे. ते त्याचा फ्लेवर आहे तो असा ऑरेंज फ्लेवर.
ऑरेंज मध्ये. आतमध्ये पण ऑरेंज कलरचा आहे का?
जो असं लिंबाचा आहे तो आंबट असतो वेगळा आणि ऑरेंज वेगळा असतो. त्याचं लाईफ
खूप छान आपण प्लांट्स घेतलेले आहेत. तर ते प्लांट्स आपण बाल्कनीमध्ये लावणार आहोत, जसं की मी आधी सांगितले. तर आपण त्याला मेंटेन करू, त्याला खतपाणी घालू, त्याची देखभाल करू आणि let's see. And Saiba is so happy.
तो दोन लावलं चांगला वाटतं.
दादा, हे जे आम्ही प्लांट्स घेतलेत त्याचे आम्हाला थोडासा इन्फॉर्मेशन द्या, त्याची नावं सांगा आणि त्याला कसं आपण मेंटेन करू शकतो हे थोडक्यात सांगा.
हे तुम्ही जे घेतलेलं आहे हे हँगिंग आहे. ही हँगिंग पेडिलॅन्थसची आहे आणि ह्या झाडाला पाणी एकदम कमी लागतं, म्हणजे आठवड्यातून दोन वेळ दिलं तरी पुष्कळ आहे. हे हँगिंग व्हरायटीमधलं आहे आणि हे इंडोरमधलं डायफेनबेकी आहे. डायफेनबेकियाची एक व्हरायटी आहे.
मिल्की डॉट म्हणून. तर ह्या पण व्हरायटीला सनलाईट फार कमी लागतं आणि इंडोरमध्ये छान सर्वाईव्ह करते. तर ड्रॅको लिव्हिंग रूममध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा फ्रंटला लावायला ही छान आहे.
हा वाला जो आपण घेतला हा
हा आहे, हा मोस्टली आउटडोअरचा प्लांट आहे. युका म्हणून आहे, युका वेरिगेटेड.
ओके.
हा पण गार्डनमध्ये किंवा बाल्कनीमध्ये लावायला छान प्लांट आहे. हा एक ॲडेनियम आहे. हा फ्लावरिंग प्लांट आहे. याला पिंक कलरची फ्लावर येतात आणि फार कमी प्रमाणात पाणी लागतं ह्याला.
ओके.
तुम्ही मोस्टली आठवड्यातून एकदा वगैरे पाणी टाकलं तरी पुष्कळ आहे, जास्त पाणी काही लागत नाही ह्याला.
आणि हा आपण बाहेरच ठेवायचा ना?
हां, ह्याला सनलाईट लागते.
ओके.
हां, सनलाईट लागते ह्याला. पावसाळ्यामध्ये ह्याला थोडंसं इंडोरमध्ये ठेवायला लागतं, इथे पाणी जास्त नाही.
अच्छा.
हा आहे snake plant. Snake plant oxygen plant म्हणून सध्या हा फेमस आहे.
फेमस आहे.
हा स्नेक प्लांट आहे.
<laughs>
हा पण छान टिकतो, इंडोरमध्ये ठेवा किंवा आउटडोअरला ठेवा, छान राहतो हा पण प्लांट.
ओके.
आणि पाणी याला जास्त नाही लागत, कमी, फार कमी प्रमाणात पाणी लागतं. असं. आणि हे गार्डनमधले बाकी शोभिवंत झाड आहे.
हे शोसाठी
ओके दादा, खूप छान माहिती दिलीत तुम्ही.
Thank you.
आता हे आम्ही सांभाळण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
Thank you.
खूप छान इन्फॉर्मेशन आपल्याला दादांनी दिलेली आहे आणि आम्ही खूप हॅपी झालो हे सगळे प्लांट्स घेऊन, because आम्हाला खूप टाइमपासून हवे होते. स्पेशली साहेबांनी एखादी गोष्ट ठाणली की ती केल्याशिवाय तो राहत नाही. सकाळ सकाळ उठून आम्ही नर्सरीमध्ये आलोय, जे की आमच्यापासून वन आवरच्या डिस्टन्सवर आहे. And he is very happy and I just need him happy, that's it.
हा वाट्या ब्लॅक घेतल्या याच्यासाठी आणि ज्या आपण चार आणल्या होत्या ना त्या दिवशी आयक्यामधून, त्यासाठी त्या दोन घेतल्या आणि दोन मोठ्या लागतील ना अजून अशाच
हा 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 त्या मोठ्या कुंड्यांना ह्या बसती. हा ह्यांचा स्टोर रूम आहे वाटतं.
त्याच्या साईज साईज एक दोन आम्हाला तुम्ही उलट फ्री दिला पाहिजे होता हो.
हम्म छोटे छोटे प्लांट्स कुठले तरी असे.
लाल लाल
<laughs> हे द्या बरं.
हा. हे पण आवडले मला, पण ते लावू तेव्हा तर दिसायला आपल्याला असं भारी वाटतं. आपण असं जरा सांगशील, आपण असं सेटअप करणार आहोत.
ते नाही, ते वाले.
अशा कुंड्या घेणार आहोत लांब लांब आणि याच्यात चार चार लावू, मग भारी वाटतं, जरा जाड पण दिसतात ना, जास्त पण वाटतं.
प्लांट्स आतमध्ये टाकायला लागतील तिथून. टँग टँग. Thank you.
खुश.
खुशी झालेली आहे. <laughs> So plants are here.
दरवाजा, खूप सारे फ्लावर्स.
So खूप सारे प्लांट्स घेऊन आम्ही घरी निघालोय. आता बाल्कनी डेकोरेट करायची आणि साहेबाने मला कबुली दिलेली आहे की हे प्लांट्स तो मेंटेन पण करणार आहे जेवढ्या उत्साहाने तो घेऊन आलाय.
शंभर टक्के.
हा, नाहीतर असं होईल की तूच सांभाळ, तूच कर, पाणी घाल, साफ कर. तर तो मला हेल्प करणार आहे आणि तो हेल्प करणार आहे की नाही हे आपण पुढच्या व्लॉग्समध्ये नक्कीच बघणार आहोत. अ, आपण जे प्लांट्स घेतलेले आहेत त्यांची प्राइसिंग किती आहे आणि ते कसे काय मेंटेन करायचे वगैरे ह्याचं सगळं इन्फॉर्मेशन आम्ही त्या दादांकडून घेतलेली आहे आणि ह्याचे डिटेल प्राइसिंग मी अ, व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देईलच. आवडली तुम्हाला झाडं?
हा, आवडली आवडली.
हे सगळं होतं झालं माझ्याकडे. तो कसं इकडचे रिअल आता आता येऊन इथं सगळं सेटअप होणार आहे बाबा मोठावाला. आपण फुला.
तर प्लांट्स घरी घेऊन आपण आलो आहोत आणि बाल्कनी जे मी स्टार्टिंगला दाखवलं होतं तिथे आपण हे प्लांट्स ठेवलेले आहेत. जे काही तुमचे सजेशन्स असतील त्यासाठी ऑलवेज welcome. तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की काय चेंजेस करावे लागतील. तुम्हाला काही आयडियाज असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा and stay tuned for next vlog. Bye, take care.